भीमसैनिक अमर रहे, शहीद भीमसैनिक अमर रहे, शहीद भीमसैनिकांना दिला सलाम. जोर से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम. शहीद भीमसैनिक अमर रहे, शहीद भीमसैनिकों को नीला सलाम, नीला सलाम, नीला सलाम. शहीद भीमसैनिकों को नीला सलाम, नीला सलाम, नीला सलाम. प्रेम से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम. प्रेम से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा विजय असो, विजय असो, विजय असो. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा विजय असो, विजय असो, विजय असो. दलित मुक्ती सेनेचा विजय असो, विजय असो, विजय असो. दलित मुक्ती सेनेचा विजय असो, राष्ट्रीय मजदूर सेनेचा विजय असो.
कोणाला काही मिळत नसतं. हे जिवंत उदाहरण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. तो त्यागाचा, बलिदानाचा वारसा, बाबासाहेबांचा वारसा घेऊन आम्ही भीमसैनिक सोळा वर्षापर्यंत आंदोलन करत होतो. त्यात सोळा वर्षामध्ये चार ऑगस्टला तर इथे झाला स गोळीबार झालाच, पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा प्रकारचे आंदोलनं झाले, गोळीबार झाला आणि जवळपास आमचे दीडशे दोनशे भीमसैनिक शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी चार तारखेला, चार ऑगस्टला इथे या दहा नंबर पुलावर शहीद झालेत आमचे भीमसैनिक, या दहा नंबर पुलावर त्यांच्या स्मरणार्थ हा या ठिकाणी शहीद भीमसैनिकांचं एक अत्यंत सुंदर अशा प्रकारचं स्मारक निर्माण करणं, मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं स्मारक आहे. नामांतर आंदोलनात शहीद झालेल्या भीमसैनिकांचं महाराष्ट्रातील पहिलं अप्रतिम अशा प्रकारचं हे शिल्प आहे, स्मारक आहे. दरवर्षी चार तारखेला येतो. लोक आपापल्या सवडीने येतात, सकाळपासून रीग लागते, लोक येतात, दिवसभर चालत असते. पण आमच्या दरवर्षी आमची जी प्रथा, ही प्रथा आम्हीच पाडली. दरवर्षी दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून चार ऑगस्टला शहीद भीमसैनिक दिन साजरा करण्याची परंपरा दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. इथे आमचे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे आहेत. आमच्या लाँग मार्च आंदोलनातील नेते आमचे सहकारी हिमो नारवरे गुरुजी आहेत, कैलासजी बोंबले शहराध्यक्ष आहेत, विजय पाटील आमचे विदर्भाचे अध्यक्ष आहेत. सर्व नेते मंडळी या ठिकाणी आहे.
नरेंद्र डोंगरे,
आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भाई नरेंद्रजी डोंगरे या ठिकाणी आहेत, संजय खांडेकर या ठिकाणी आहेत, आमचे युवक जिल्हाध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पलाश ठवरे आहेत.
युवक जिल्हाध्यक्ष पलाश पलाश ठवरे, नाती आल्यात सोबत, अभिवादन करा, भीम करा.
आमच्या दोन्ही नाते अस्मिता आणि नीरजा दोघी या ठिकाणी, म्हणजे आमची पिढ्यानं पिढ्या हे आंदोलनामध्ये आम्ही आहोत.
नीरजा,
आमची सुनबाई आहे प्रतिमा, हे सर्व आमच्या सर्व महिला आघाडी या ठिकाणी आहे,
जय भीम करा. सुचिता खोटांगले आहेत,
सुचिताताई आहेत, शेंडेताई आहेत,
प्रतिभा माता मांडव,
प्र प्रतिभाताई आहेत, अजय चव्हाण, असे सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आहेत.
अजय चव्हाण आहे.
पण ही परंपरा मी जी सुरू ठेवलेली आहे ती समाजातील लोकांना कळलं पाहिजे की ज्याच्यासाठी समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्याच्या बलिदानाची जर कदर केली नाही तर भविष्यामध्ये कोणीही त्याग आणि बलिदान करण्याची तयारी ठेवणार नाही. कमीत कमी बलिदानाच्या रूपानं, श्रद्धांजलीच्या रूपानं समाजाने त्यांची आठवण ठेवावी, जेणेकरून भविष्यकाळामध्ये त्यांनी प्रेरणा मिळेल की काही मिळवण्यासाठी, काही धनदौलत नाही, काही पद मिळवण्यासाठी नाही, तर सन्मान, स्वाभिमान आणि देशाचा गौरव असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा अपमान थांबला पाहिजे. ही जी स्वाभिमानाची लढाई होती ही स्वाभिमानाची म्हणजे जगातलं एकमात्र उदाहरण असं आहे. अनेक मोर्चे निघतात, आंदोलन निघतात काहीतरी मिळवण्यासाठी. आम्ही काय मागितलं? आम्ही शेती नाही मागितलं, घरदार नाही मागितलं, धनदौलत नाही मागितली, पद नाही मागितलं, काहीच नाही मागितलं. फक्त एकच गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपमान थांबला पाहिजे. मराठवाडा विद्यापीठाला सरकार जो ठराव केला त्या ठरावाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मराठवाडा विद्यापीठाला विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे. एक एक त्याच्याकरता सोळा वर्ष म्हणजे आपल्याला माहीत आहे की रामाचा वनवास संपण्यासाठी चौदा वर्ष लागले, पण नामांतराच्या प्रश्नावर बाबासाहेबाच्या जनतेचा वनवास संपण्यासाठी सोळा वर्ष लागले. त्याग, बलिदान, कुर्बानी द्यावी लागली.
श्याम हॉटेलचं स्मारक मंजूर झालं आहे.
ही आता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर लक्षावधी लोकांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. हिंदू धर्माचा त्याग केला, बुद्ध धर्माची दीक्षा दिली आणि दीक्षेच्या वेळेस तीन दिवस बाबासाहेब नागपुरात थांबले होते. ते देखील बर्डीवर आनंदनगरच्या समोर जे हॉटेल श्याम हॉटेल आहे त्या श्याम हॉटेलमध्ये थांबले होते. तर त्या बाबासाहेबांचं ते ज्या ठिकाणी आमचे माईसाहेब होते, बाबासाहेब होते, चंद्रमणी महास्थवीर होते, अनेक नेते मंडळी त्या हॉटेल थांबले होते. ते हॉटेल देखील धम्मक्रांती स्मृती विहार या नावावर त्या हॉटेलचं स्मारक व्हावं अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. सरकारच्या दरबारी ती मागणी आहे. कदाचित काही दिवसामध्ये वा या हॉटेल श्यामला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती धम्मक्रांती स्मृती विहार ही प्राप्त होईल असा मला विश्वास वाटतो. सर, आंदोलन काय आहे? आता न मागता तुम्ही ब्राह्मणांना दहा टक्के आरक्षण देऊन टाकलं. मागितलं होतं, आंदोलन केलं होतं त्यांनी. केंद्र सरकारने कोणत्याही प्रकारची मागणी कोणाची नव्हती, ब्राह्मण समाजाची मागणी नव्हती, कोणाची मागणी नव्हती, तर काही न करता केंद्र सरकारने ब्राह्मणांना दहा टक्के आरक्षण देऊन टाकलं. आणि आम्ही सोळा सोळा वर्ष संघर्ष करावा लागतं, आम्हाला बलिदान द्यावं लागतं, रक्त सांडवावं लागतं, तेव्हा तरीही शासन दखल घेत नाही. शेवटी या आंदोलनाचा विजय झाला आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं.
सर, महाबोधी महाविहारचा प्रश्न सुटत नाही आहे आणि बिहार सरकारनं केंद्र सरकार अजूनपर्यंत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जो बी टी ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, सर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे, बुद्ध गया हे जगातील बौद्धांचं पवित्र श्रद्धास्थान आहे. जसं आमच्या मुसलमान भावाचा मक्का मदिना आहे, आमच्या हिंदू बांधवाचं कोणते अनेक ठिकाणं आहेत त्यांचे, ख्रिश्चन बांधवाचं व्हॅटिकन सिटी आहे, जगातील सर्व ख्रिश्चन बांधवाची व्हॅटिकन सिटी. त्याचप्रमाणे जगातील तमाम बौद्धांचं पवित्र अशा प्रकारचं श्रद्धास्थान कोणतं असेल तर बिहार राज्यातील महाबोधी महाविहार, जिथे ज्या पिंपळाच्या झाडाखाली बसून सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, हे अत्यंत पवित्र अशा प्रकारचं ठिकाण आहे. हे ठिकाण गेल्या अनेक वर्षापासून नॉन बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यामध्ये आहे, विशेषतः ब्राह्मण पंडित पुजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे. ते सम्राट अशोकांनी बांधलेलं महाबोधी महाविहार हे सुरक्षित राहावं यासाठी देशातील बौद्धांनी, आमच्या भिक्षू संघांनी देखील आज आंदोलन सुरू केलेलं आहे. म्हणजे केवढा मोठा अन्याय आहे. सध्या जी व्यवस्थापक मंडळ आहे ते एक कायदा झाला B T act nineteen forty nine एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्यामध्ये चार बौद्ध भिक्षू, चार ब्राह्मण आणि एक कलेक्टर जो असतो गयाचा, तो कलेक्टर त्याचा अध्यक्ष असतो, तो हिंदू असला पाहिजे, अशी ती व्यवस्था आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे की काल परवा तुम्ही अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधलं, तिथे घेणार का बौद्ध लोकांना संचालक म्हणून, विश्वस्त म्हणून? ही म्हणजे आपला तो बाळा आणि दुसऱ्याचं ते कार्टं, तुझं ते तुझं, माझं ते माझं, अशा प्रकारची, म्हणजे तुझं ते तुझं आणि माझं तेही तुझंच, ही जी भूमिका सरकारची आहे ही म्हणजे ही ब्राह्मणवादी भूमिकेतून महाबोधी महाविहाराला अशा प्रकारे गुलामीत अडकवून ठेवलेलं आहे. त्याला आम्हाला मुक्त करायचं आहे. महाबोधी महाविहाराची मुक्ती करण्याचं एकशे सत्तावीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे, आताचं नाही आहे ते. अनागारिक धम्मपाल जे श्रीलंकेवर इथे आले, भिक्षू झालेत, मोठा संघर्ष केला त्यांनी, तेव्हापासून आंदोलन सुरू आहे. आम्ही देखील आग्र्यापासून दिल्लीपर्यंत महाबोधी महाविहारच्या मुक्तीसाठी पैदल मार्च काढला होता, मुक्ती मार्च, एकोणीसशे त्र्याऐंशी साली आग्र्यावरून दिल्लीपर्यंत मुक्ती मार्च काढला. सुसई म्हणजे ससाईनी आंदोलन केलं.
आता जे आंदोलन सुरू आहे, आमचे विनाचार्य भंतेजी त्यांना अटक करून टाकलं, जेलमध्ये टाकलं. आता काल परवा त्यांची मुक्तता झाली, पुन्हा आंदोलन सुरूच आहे. मी देखील मध्यंतरी एप्रिल महिन्यामध्ये सोळा सतरा तारखेला त्या आंदोलनात सहभागी झालो, दोन दिवस होतो मी तिथे. तेव्हा आता ही बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे फक्त भारतीय बौद्धांपुरतं मर्यादित नाही राहिलं, जगातील बौद्धांपर्यंत आंदोलन पोहोचलेलं आहे. आणि त्यामुळे बुद्धगयेचं महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जगाच्या अनेक देशांमध्ये आंदोलनं केली जातात, मागण्या केल्या जातात, मोर्चे काढले जातात, निवेदन केले जातात आणि हा लढा आता थांबणार नाही. जोपर्यंत बुद्ध बुद्धगयेच्या महाबोधी महाविहाराची मुक्तता होत नाही, पंडित पुरोहिताच्या ताब्यातून मुक्त करून जोपर्यंत भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार येत नाही तोपर्यंत आता हा लढा काही थांबणार नाही आहे. आम्ही देखील आता मध्यंतरी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आमच्या तमाम भीमसैनिकासहित आम्ही बुद्धगयेला जाणार आहोत.
पक्ष पक्षातर्फे पी I L file केलेली आहे.
आणि आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष <clears throat> भाई जयदीपजी कवाडे यांनी देखील एक रिट पिटिशन महाबोधी महाविहारच्या मुक्ततेसाठी सुप्रीम कोर्टामध्ये
उद्याच उद्या हिअरिंग आहे त्याची.
एक रिट पिटिशन टाकलेली आहे, त्याची उद्या हिअरिंग आहे. पण आम्हाला असं वाटतं, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला कोणाची भीक नको, दया नको, काही नको. जर तुम्ही चार हिंदू लोकं आमच्या बुद्धविहारच्या व्यवस्थापन कमिटीमध्ये असतील तर अयोध्येच्या राम मंदिराच्या ट्रस्टीमध्ये बौद्ध लोकांना घेणार आहात का तुम्ही? हे सांगा ना, उत्तर द्या ना. याचं उत्तर द्यायला कोणी तयार नाही आहे. आणि म्हणून हा भारताच्या नव्हे जगातील बौद्धांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, महाविहाराच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्याचं जे विद्रुपीकरण करण्यात आलं, अनेक प्रकारच्या हिंदू प्र प्रथा परंपरा त्या ठिकाणी होतात. तिथे काय ते पिंडदान काय होते, तिथे केसोपन काय होते, तिथे जे पाच पंचवर्गीय भिक्षू आहेत त्यांना कपडा घालून त्यांना पांडवून कसं मिरवलं जातं, ही सर्व व्यवस्था जे म्हणजे आमच्या महाविहाराचं जे विद्रुपीकरण सुरू आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला महाबोधी महाविहाराच्या रक्षणासाठी आम्हाला ते बुद्धविहार आमच्या ताब्यात पाहिजे. त्यासाठी आता केवळ भारतातीलच नव्हे तर जगाचे तमाम बौद्धांनी आता आवाज उचललेला आहे. भारत सरकारवर दबाव आणून बौद्ध राष्ट्र दबाव आणतील, मला वाटतं कमीत कमी त्याचा तरी सन्मान आमच्या केंद्र सरकारने आणि बिहारच्या सरकारने करावा अशी आमची विनंती आहे. धन्यवाद. जय भीम.
शहीद भीमसैनिक अमर रहे. बोलो.
शहीद अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. बोलो वापस.
शहीद भीम सैनिक अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. बोलो.
शहीद भीम सैनिक अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद भीम सैनिक अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब.
शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, शहीद भीम सैनिकों को नीला सलाम।
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. नीला सलाम, नीला सलाम. नीला सलाम, नीला.